बघ अर्जुना, मी तुझ्या मागे ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा रथ हाकण्यासाठी आलेलो आहे अर्जुना. मी तुझा सारथी झालेलो आहे अर्जुना, कारण तू माझा खरा भक्त आहेस, ज्ञानी भक्त आहेस अर्जुना. आणि हे माझे प्रत्येक भक्ताला शाश्वत वचन आहे की जो भक्त माझी सेवा करतो, जो भक्त माझे स्मरण ठेवतो, त्या भक्ताचे सहस्त्र वेळा नव्हे तर दशलक्ष वेळा स्मरण मी त्याचे करत असतो. जितकी तो माझी सेवा करतो त्याच्या दशलक्ष पटीने मी माझ्या भक्ताची सेवा करण्याचा प्रयत्न विविध मार्गाने विविध रूपाने करत असतो अर्जुना. आणि हे माझे प्रत्येक भक्ताला शाश्वत वचन.